बाहेर पडणारा पाऊस, थंडगार वातावरण आणि गरमागरम फक्कड असा चहा आणि हो, ह्या चहासोबत घरीच बनवलेली छान खुसखुशीत तोंडात घालताच विरघळणारी नानकटाई जर असेल तर अजून काय पाहिजे. तर त्यासाठी अशी ही परफेक्ट प्रमाण घेऊन केलेली नानकटाई तुम्ही सुद्धा घरच्या घरी बनवू शकता अगदी अर्ध्या तासामध्ये, ते सुद्धा कढईमध्ये बेक करून करू शकता. तर इथे बघा अगदी खुसखुशीत आणि जाळी बघा बिस्किटाला खूप छान अशी पडलेली आहे. परफेक्ट प्रमाण असल्यामुळे ही नानकटाई अजिबात बिघडणार नाही. चवीला तर खूप भन्नाट लागते आणि गरमागरम चहामध्ये ही नानकटाई बुडवून खाण्याची मजाच वेगळी आहे. नक्की करून बघा, कशी करायची ते पाहूया. पण त्याआधी मी ज्योती तुम्हा सर्वांचं Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. ही नानकटाई बनवण्यासाठी मी तुम्हाला कप आणि वाटीचं दोन्हींचंही प्रमाण सांगणार आहे. तर सर्वात आधी इथे मी अर्धा कप हे तूप घेतलेलं आहे. तूप अगदीच पातळ नाही, अगदी दाटसर असं हे तूप आहे. तर अर्धा कप इथे मी तूप घेतलेलं आहे. तुम्ही कोणत्याही वाटीने अर्धा वाटी तूप इथे वापरू शकता. तर एका मोठ्या कढईमध्ये हे तूप मी ओतून घेतलं आणि आता ह्या तुपामध्ये घरीच ही साखर बारीक करून घेतलेली आहे. तर एक कप ही पिठी साखर इथे वापरलेली आहे. वाटीने म्हणाल तर एक वाटी पिठी साखर आपल्याला वापरायची आहे. आता ही पिठी साखर आणि तूप आहे हे विस्करच्या साहाय्याने आपण हे मिक्स करून फेटून घेणार आहोत. अगदी छान अशी हलकी फुलकी होईपर्यंत आपण हे फेटून घेणार आहोत. तर हे बघा काही मिनिटातच हे छान असं मिश्रण तयार झालेलं आहे. आपण ह्याला अजूनही एकाच दिशेने असं फेटून घ्यायचं आहे. तुम्हाला सांगेन मी परफेक्ट कसं तयार होईल ते. तर हे फेटून घेणं मिश्रण हे खूप महत्त्वाचं आहे आणि ह्यामुळेच बिस्किटं छान खुसखुशीत असे तयार होतात. तर हे बघा ह्या मिश्रणामधून विस्कर असं वर ओढल्यानंतर ह्याला असं छान टोक आलेलं आहे किंवा ह्या मिश्रणाला सुद्धा बघा असं चांगलं टोक येतं. ह्याचा अर्थ हे जे आपलं मिश्रण आहे ते परफेक्ट असं फेटून तयार झालेलं आहे. आता ह्यावरतीच आपण पुरणाची एक चाळण ठेवणार आहोत आणि बाकीचं साहित्य सुद्धा मोजून घ्यायचं आहे. तर ह्या कपाने आपण जी पिठी साखर मोजली होती बघा त्याच कपाने आपण एक कप मैदा वापरायचा आहे. जर तुम्हाला मैदा वापरायचा नसेल तर तुम्ही ह्याऐवजी गव्हाचं पीठ देखील वापरू शकता. तर बघा वाटीने वाटीभर मैदा होता आणि कपाने बघाल तर एक कप मैदा बरोबर झालेला आहे. अजिबात दाबून असा कपामध्ये मैदा भरलेला नाही. तर एक कप इथं मी मैदा घेतलेला आहे आणि ज्या कपाने आपण तूप मोजून घेतलं होतं अर्धा कप, तर इथे मी अर्धा वाटी हे बेसन वापरलेलं आहे, म्हणजे बेसनचं पीठ वापरलेलं आहे.
तर पाव कप आपल्याला इथे बारीक असा रवा वापरायचा आहे. चिरोटे रवा असतो ना लाडू बनवण्याचा, तो रवा इथे मी वापरलेला आहे. जर तुमच्याकडे मोठा रवा असेल तर मिक्सरला लावून घ्या आणि पाव कप इथे मी रवा वापरलेला आहे. वाटीने म्हणाल तर पाव वाटी रवा. तर आता यामध्येच आपण अर्धा चमचा बेकिंग पावडर वापरलेली आहे आणि पाव चमचा होईल इतकं बेकिंग सोडा वापरलेला आहे. आपला पोहे खायचा चमचा असतो ना, त्याने तुम्ही मोजून घेतलात ना तरीही चालेल. अर्धा चमचा इथे वेलची आणि जायफळाची पावडर वापरलेली आहे. त्यानंतर यामध्ये मी चिमूटभर अगदी मीठ घातलेलं आहे. फक्त व्हिडिओ करायचं राहून गेलेलं आहे, त्याबद्दल सॉरी. तर अगदी चिमूटभर मीठ वापरायचं आहे. आता हे सगळं जिन्नस आहेत ना आपण ह्याच कढईमध्ये व्यवस्थित असं चाळून घेणार आहोत. तर हे बघा, एकसारखं सगळं व्यवस्थित चाळल्यानंतर ते सगळीकडून व्यवस्थित असं मिक्स होतं, म्हणून एकत्रच हे साहित्य व्यवस्थित असं चाळून घेतलेलं आहे. तर आता आपण हाताच्या साहाय्याने हे पीठ आहे ते व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तर हे जे प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट आहे, त्यामुळे अजिबात बिस्किटं बिघडणार नाहीत, उलट छान खुसखुशीत अशी बिस्किटं तयार होतील. आता ह्यामध्ये अजिबात आपल्याला कोणतीही वस्तू घालावी लागत नाही. जर तुम्हाला वाटलं ही जास्तच कोरडं आहे तर तुम्ही साधारण अर्धा चमचा किंवा एक चमचा तूप वापरू शकता, पण तशी काही आवश्यकता लागलेली नाही. अगदी छान मळून मळून हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. अगदी पेढ्यासारखं हे मिश्रण तयार झालं पाहिजे. इकडे मी कढईमध्ये खाली तळाला मीठ घातलेलं आहे, बारीक मीठ, आणि वरती हे असं स्टँड ठेवलेलं आहे आणि ही कढई आपण प्रीहीट करायला ठेवणार आहोत. तर त्यासाठी वरती मी ताट डब मारलेला आहे आणि गॅसचा फ्लेम मोठा करून दहा मिनिटांसाठी कढई प्रीहीट करायला ठेवलेली आहे. आता ह्या ताटामध्ये मी असा बटर पेपर लावून घेतलेला आहे. जर नसेल तर ताटाला थोडंसं तूप लावून घेतलात ना तरीही चालेल. आणि आता हे मिश्रण बघा, अगदी छान मऊ असं पेढ्यासारखं तयार झालेलं आहे. हाताच्या उष्णतेनं ते व्यवस्थित पीठ तयार होतं आपण ज्या वेळेला मळतो त्यावेळेला. तर आता एकसारखे नानकटाई होण्यासाठी आपण इथे एखादा चमचा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये हे पीठ भरून आपण हे असं हे पीठ काढून घ्यायचं, म्हणजे बारीक मोठी नानकटाई होत नाही, तर अगदी एकसारखी आपली ही नानकटाई आहे ती तयार होते. तर एक हे बघा, अगदी सहजपणे याचा गोळा तयार झालेला आहे. थोडासा ह्याला मी असा प्रेस करून घेतलेला आहे. जशा आकारामध्ये तुम्हाला ही बिस्किटं बनवायची आहेत त्या आकारामध्ये तुम्ही ही बिस्किटं बनवू शकता. तर ही एकसारखीच मी अशी ही बिस्किटं बनवून घेतलेली आहेत आणि ताटामध्ये ठेवताना दोन्ही बिस्किटांमध्ये आपण अंतर ठेवायचं आहे, कारण बिस्किटं बेक झाल्यानंतर ती मोठी होतात. तर थोडंसं पीठ इथं शिल्लक राहिलेलं आहे ते बाजूला ठेवूया, दुसऱ्या बॅचमध्ये आपण ते बनवणार आहोत. तर इथे ही सगळी बिस्किटं मी अशी ही ठेवून घेतलेली आहेत. आता वरती आपण यावरती पिस्त्याचे थोडासा मी चुरा घातलेला आहे, पूर्णपणे ऑप्शनल आहे, नसेल घालायचा नाही घातलात ना तरीही चालेल. तर इथं आपली ही बिस्किट आपण बेक करायला ठेवणार आहोत. कढई छान प्री हीट झालेली आहे दहा मिनिटांसाठी. तर हळूच अगदी हे ताट मी त्या स्टँडवरती ठेवलेलं आहे आता वरून आपण ताट झाकायचं आहे आणि गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आहे. आता हे ताटातून वाफ जाऊ नये ह्यासाठी जड वस्तू म्हणजे खलबत्ता मी ताटावरती ठेवलेला आहे आणि अगदी वीस ते बावीस मिनटं हे मी व्यवस्थित असं बेक करून घेतलेलं आहे. तर कमीत कमी आपल्याला पंचवीस मिनिटाच्या पुढे सुद्धा वेळ लागू शकतो आणि ते बघू शकताय तुम्ही, अगदी छान अशी आपली ही बिस्किटं बेक झालेली आहेत. अजिबात कुठेही ती जास्त करपलेली नाहीत किंवा कलर बघू शकताय तुम्ही, खूप छान असा बिस्किटांना कलर आलेला आहे आणि बिस्किटांना ना क्रॅक केलेला आहे, त्यामुळे खूप छान ही बिस्किटं तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता एक तर छान असं बिस्किटांना क्रॅक गेलेले आहेत. मस्त अगदी छान असं आपली ही बिस्किटं तयार झालेली आहेत आणि सुवास इतका छान दरवळतो ह्या बिस्किटांचा स्वयंपाकघरामध्ये, खूप छान. आणि तुम्ही ते बघू शकताय, हे आपलं केलेलं मिश्रणाचा गोळा आणि हे आपलं तयार झालेलं बिस्किट अगदी मोठं असं आपलं हे बिस्किट बेक झाल्यानंतर तयार होतं. तर पुन्हा एकदा उरलेल्या पिठाची मी अशीच ही सगळी बिस्किटं बनवून घेतली आणि ही सुद्धा आपण बेक करायला ठेवणार आहोत. तर अर्ध्या तासामध्ये आपली ते गरमागरम बिस्किटं आणि गरमागरम चहा तयार झालेला आहे. आणि ह्या पावसाळ्यामध्ये चहासोबत खाण्यासाठी तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्ही बनवलेली बिस्किटं कशी झाली होती हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आजचा आपला हा व्हिडिओ तुम्हाला जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये, नातेवाईकांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. आणि खरंच जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक कमेंट नक्की करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून मी बनवलेल्या रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला रेसिपी पाहता येतील. हे नानकटाईंचं इथं सांगितलेलं प्रमाण अगदी परफेक्ट आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा पहिल्याच प्रयत्नात इतक्या छान खुसखुशीत जाळीदार नानकटाई सहज बनवू शकता याची मला खात्री आहे. तर पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.